नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील पाणी प्रश्नांसाठी संखमधील पाणी परिषदेत दिशा ठरणार. संखमध्ये 20ला कॅन्डल मोर्चा तर 21 फेब्रुवारीला गावबंद व पाणी परिषदेचे आयोजन. तुकाराम बाबांसह सुभाष पाटील, प्रवीण औरादी, विजय पाटील, प्रवीण औरादी आदींची प्रमुख उपस्थिती. सोमवारपासून जनजागृती. संखला पार पडणार पाचवी पाणी परिषद. आश्वासने, उद्घाटन सोहळा नको, आम्हाला पाणी द्या, ही जत पूर्व भागातील 65 गावांची एकमुखी मागणी आहे. रक्त घ्या, पाणी द्या अशी मागणी करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा, श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी व बालगाव येथे 130हून अधिक जणांनी रक्तदान केले. पण अद्याप पाण्याबाबत ठोस भूमिका जाहीर होत नसल्याने या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले. जत पूर्व भागाला पाणी द्या या एकमेव मागणीसाठी शनिवारी संख येथे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी संखचे उपसरपंच शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष पाटील, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, शिवसेनेचे प्रवीण औरादी, जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, दैगोंडा सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार, ग्रामपंचायत सदस्य सत्याप्पा हडपत, माजी सेवानिवृत्त शिक्षक I M Birajdar, police Patil Suresh Patil, doctor Sagar Patil, माजी सैनिक अब्बास सय्यद, सेवानिवृत्त मुख्याध्यापक RV Phutane, Rajendra Bageli, Sadashiv Pujari, Narendra Koli, Basgonda Biradar, Tukaram Jalgeri, Siddhappa Bageli, Manohar Patil, Santosh Biradar, Ogyappa Koli, Sagonda Biradar, Esappa Birajdar, गोंधळेवाडीचे रामदास भोसले, doctor Namdev कुंभार, धानाप्पा बिरादार, अशोक पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना संघाचे उपसरपंच राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष पाटील म्हणाले, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांची धडपड आपल्या भागाला पाणी मिळावी यासाठी सुरू आहे. तुकाराम बाबांनी पाण्यासाठी संख ते मंत्रालय 500 किलोमीटर पायी दिंडी काढली. आमचे नेते माजी मंत्री जयंत पाटील यांनी जतला पाणी उपलब्ध करून दिले. बाबांचा हा लढा राजकारण विरहित लढा असून सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. भाजयुमोचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील म्हणाले, म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात आलंय, पण संखला पाणी आलेलं नाही. जोपर्यंत पाणी देत नाही तोपर्यंत प्रत्येक गावात रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून त्याला सर्वांनी बळ द्यावे असे आवाहन केले.
संख ते मुंबई पायी दिंडीत आपण बाबांसोबत होतो. जतला पाणी मिळावे यासाठी बाबांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बैठक झाली. पाण्यासंदर्भात नकाशा दाखवून पाणी कसे येऊ शकते याची माहिती बाबांनी मुख्यमंत्र्यांना दिली. बाबांचा पाण्यासाठीचा संघर्ष हा आपल्यासाठी सुरू आहे, तेव्हा कॅन्डल मोर्चा पाणी परिषदेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेनेचे प्रवीण औरादी यांनी केले. यावेळी माजी सेवानिवृत्त शिक्षक I am Birajdar म्हणाले, स्वातंत्र्य मिळाल्यापासून आम्हाला पाणी मिळालं नाही. पाण्यासाठीचा आमचा हा लढा आर या पार राहणार असल्याचे सांगितलंय. माजी सैनिक अब्बास सय्यद, सेवानिवृत्त मुख्याध्यापक RV Phutane यांनी मनोगत व्यक्त केले. जत पूर्व भागातील पाण्यासाठीचा लढा तीव्र करण्याचा निर्धार संख येथील बैठकीत करण्यात आला. बैठकीत पाणी परिषद, मेळावा, गावबंद, कॅन्डल मोर्चा, येत्या निवडणुकीवर बहिष्कार, म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्यावी अशी आक्रमक भूमिका सर्वांनी घेतली आहे. बैठकीचा हा संदेश गावोगावी पोहोचवण्यासाठी येत्या सोमवारपासून 65 गावात जनजागृती मोहीम व 20 फेब्रुवारीला संखमध्ये कॅन्डल मोर्चा, 21 फेब्रुवारीला संख गाव बंद ठेवून पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे. या पाणी परिषदेत पुढील लढ्याची रणनीती ठरणार आहे, तेव्हा सर्वांनी पाणी परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी यावेळी केले.
तारखेला सकाळी ठीक 10 वाजता पाणी परिषद आणि भव्य शेतकरी मेळावा घेऊन पुढची दिशा कशी असेल याच्यावरती निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावं. हा मेळावा बाबा मंगल कार्यालय, गुड्डापूर रोड, संख या ठिकाणी राजकारण विरहित, राजकारण बाजूला ठेवून हे शेतकरी सगळे एकवट होऊन पुढची दिशा काय आहे, कारण गेले अनेक वर्षे पाणी मिळणार, पाणी मिळणार, पाणी मिळणार याच्यावरती चाललंय, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला आज अशी आमची परिस्थिती आहे. जवळ मायतळ कॅनलपासून पाणी गेलं आहे. कोण म्हणते पाणी येत नाही, कोण पाणी देत नाही, पण काही मंडळी म्हणतात पाणी येऊ शकत नाही. एकीकडे अधिकारी जेव्हा आम्ही उपोषण करतो त्यावेळेस येऊन सांगतोय की 6 महिन्यामध्ये गुड्डापूर तलावामध्ये पाणी सोडणार आणि ते पाणी संख तलावापर्यंत जाऊ शकते. मग हे जर होत असेल तर त्याच्यावरती आम्हाला परत सातत्यपूर्वक आम्ही त्यावेळेस सांगितलं की जवळपासून 6 महिन्यापासून आम्ही हे सातत्य ठेवणार. पाणी कशा पद्धतीने येणार आहे, कसं येणार आहे हे आम्हाला माहीत नाही. आम्हाला पाणी पाहिजे आणि जर पाणी जर देत नसाल तर पुढची दिशा आमची काय असेल ह्याचा ठोस निर्णय घेण्यासाठी 21 तारखेला सकाळी ठीक 10:30 वाजता बाबा मंगल कार्यालय, गुड्डापूर रोड, संख या ठिकाणी भव्य शेतकरी मेळावा आणि पाणी परिषद घेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. 64 गावातल्या सर्व वंचित शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं म्हणून आम्ही 13 तारखेपासून प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणार आणि 20 तारखेला सायंकाळी 7 वाजता संख गावामध्ये पूर्ण गावभर मेणबत्ती कॅन्डल मार्च काढून 21 तारखेला गाव बंद ठेवून मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय सर्वानुमते या ठिकाणी झालेला आहे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, ही भूमिका आम्ही ठेवून वाटचाल करतोय. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. जर तुम्ही सर एक दोन शब्द बोला.